कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त व उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन यांनी काल सायंकाळी दिनांक 3/9/2024 रोजी एक प्रभाग क्षेत्र मांडा टिटवाळा परिसरात स्वच्छता मोहीम म्हणून सुरू असताना अचानक झालेल्या पाहणी दौऱ्यात काही ठिकाणी दुकानदारांकडून बेशिस्तपणे दुकाने बंद केल्यानंतर झाडलोट करून कचरा रस्त्यावर ढकलणे, दुकानाच्या परिसरात अस्वच्छता असल्याचे आढळून आले. त्या अनुषंगाने सदर दुकानदार, शोरूम धारक, त्यामध्ये Patel Mart, Snehanjali Electronic, Paras Wines, Reliance Point यांच्यावर अतिरिक्त आयुक्त व उपायुक्त यांच्या आदेशांमुळे आज दिनांक 4/9/2024 रोजी दंडात्मक कारवाई करून एकूण 31,000 रुपये दंड आज रोखीने वसूल करण्यात आले. तसेच फेरीवाल्यांवर सुद्धा कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्या नियंत्रणाखाली करण्यात आली असून सदर मोहिमेत उपमुख्य स्वच्छता अधिकारी मोहनीश गडे, स्वच्छता निरीक्षक अक्षय कराळे, भरत पाटील, ज्ञानेश्वर ठाकरे, फेरीवाला पथक प्रमुख जनार्दन पवार, रोशन भालेराव, दीपक घाटोळे, राजेश जावळे, रवी गायकवाड तसेच पोलिसांच्या साह्याने ही कारवाई करण्यात आली. तसेच अनधिकृतपणे टू व्हीलर, फोर व्हीलर धुण्याचे वॉशिंग सेंटर यांनाही फुटपाथवरून हटविण्यात आले. या कारवाईमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वाहनांमध्ये सर्व प्रकारचे भाजी, फळे, चायनीज, हातगाडी सर्व साहित्य जमा करण्यात आले. रवींद्र जाधव, टिटवाळा.